कशासाठी आला हो तुम्ही इथं?
मतदान करण्यासाठी आलो इथे.
काय झालं मग?
मतदान यादीत नाव आहे.
हां.
परंतु नाव आहे, परंतु मग नाव पुढे डिलीट लिहिलं आहे.
कशामुळे डिलीट?
कशामुळे लिहिले?
डिलीट लिहिलं. आम्ही तर जिवंत आहे, त्या डिलीट म्हणून लिहिले आणि हा माझ्यासाठी मीच आहे.
डिलीट म्हणजे
माझ्यासाठी 50-60 लोकांचे आहेत.
असं आहे का?
संबंधिताला चौकशी केली नाही का तुम्ही?
कुणाकडे अर्ज दिला, ते अर्ज काही घेण्या गेले.
अर्ज केलं तुम्ही?
अर्ज कंबाईन घ्या.
हां.
घेण्याचे अर्ज पण प्रमुख आहे, त्याचं नाव सांगा, ते नाव पण सांगायला तयार नाही.
किती जण आहेत असे असे?
आता 40-50 आहे, ते काय कंटाळून कंटाळून जेवायला गेले नाही. आम्ही 20-25 थांबलो इथे.
बरं.
घ्या म्हणजे विनंती केली तरी घेण्या गेले ते. अर्ज लिहिले, पोच द्या, तरी द्यायला तयार नाही ते.
ओळखपत्र हे तुमच्याकडे असेलच ना?
ओळखपत्र दाखव.
मतदानाचं ओळखपत्र आहे?
ओळखपत्र.
मतदान ओळखपत्र, आधार कार्ड.
दाखवा.
काढा सगळ्यांनी.
तुमचं पण आहे, या इकडे.
तुमच्या आणि ओळखपत्र सुद्धा.
ओळखपत्र बी आहे.
तुमचं पण आहे ते.
तरी सुद्धा तुमचं यादीतनं नाव वगळलंय.
यादीतलं नेमकं नाव वगळलं का तुम्हाला माहीत घोषित?
नाव पुढे डिलीट लिहिले.
डिलीट डिलीट का माहीत का डिलीट?
डिलीट लिहिलंय, तिथं माहीत लिहिलं नाही, डिलीट.
मग तुम्हाला मतदान करायला दिलं का नाही त्यांनी?
मतदान करायला दिलं.
का म्हणून सांगितलं त्यांनी?
नाही म्हणजे तुम्ही डिलीट आहे तुमची.
का काय?
तुमच्या नाव पुढे डिलीट आहे म्हणून सांगितलं.
डिलीटचा अर्थ काय म्हणून त्यांनी विचारला नाही तुम्ही?
ते सांगा, तहसीलदारला जा म्हणे विचारा. तहसीलदारकडे जातो मग ते अर्ज
तुम्ही त्यांना आधार कार्ड दिला, तुमचा नंबर आला बरोबर.
दाखवलं की आम्ही त्यांना.
ओळखपत्र असताना देखील मतदानाचा अधिकार नाही म्हणून सांगला जातो.
प्रशासनाने तुम्हाला बाहेर काढले.
तहसीलदारकडे जावं म्हणते ते. आमच्याकडे काय नाही, तो आमचा अर्ज घ्यायला तयार नाही. अर्ज सर्वांचे लिहून तयार आहे.
मला तर माहीतच
अर्ज घ्यायला तयार नाही.
तुम्हाला काय म्हणले?
माहीतच नाही म्हणले.
माहीतच म्हणले.
विलास खेळतात तुम्ही माहीत आहो.
मग तुम्ही जिवंत असताना माहीत म्हणून सांगितलं तुम्ही.
माहीत म्हणजे.
हे आधार कार्ड आहे, हे वोटर ID आहे.
आधार कार्ड.
टोटल किती? 30 ते 40 जण का?
माहीत म्हणून घोषित केलं.
काढा आधार कार्ड.
बोला.
निवडणूक आयोगाच्या गलथान कारभार, निवडणूक आयोगाच्या गलथान कारभारामुळे हे लोक जिवंत असताना 30 ते 40 जणांचे या मतदार यादीत नावच नसल्या कारणाने ह्याने आता काय करायचं? नाव आहे पण मयत म्हणून दिलेलं आहे, यादीत नोंद केलेली आहे. हे सगळे जिवंत आहेत इथं. जिवंत असून त्यांचं मयत म्हणून मतदार यादीत नाव गायब कमी करण्यात आलेलं आहे.